नमस्कार. चक्र संतुलन व ज्योतिष या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्राचं स्थान हे माकड हाडाचा शेवटचा भाग, ओटीपोट आणि बेंबीच्या थोडंसं खाली असं आहे. ह्या चक्राचा रंग भडक नारंगी असा आहे आणि ह्या चक्राचा मंत्र वम असा आहे. ह्या चक्राचा अंमल प्रजननासाठी लागणारे अवयव, पुनरुत्पादन अवयव आणि मोठे आतडे यावर असतो. त्यामुळे जेव्हा हे चक्र असंतुलित असते तेव्हा ह्या संबंधीचे आजार म्हणजे नपुसकता, PCOD, PCOS, पाठदुखी, पोटाच्या समस्या असा होऊ शकतो. आता जाणून घेऊ कुंडलीप्रमाणे हे स्वाधिष्ठान चक्र असंतुलित आहे हे कसे ओळखावे. ज्यांचे स्वाधिष्ठान चक्र असंतुलित असते अशा व्यक्ती खूपच भावनिक असतात, स्वप्नाळू असतात, काम करून घेण्यासाठी या भावनांचा उपयोग करून घेतात. थोडक्यात हे दुसऱ्याला इमोशनल ब्लॅकमेल करून घेतात. ह्या व्यक्तींकडे भिन्न लिंगासाठी अतिशय आसक्ती असते. लैंगिक आसक्तीपणा हा या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो. त्यामुळे जर अशा कोणी आसपास व्यक्ती असतील तर त्यांचे स्वाधिष्ठान चक्र हे असंतुलित असू शकते आणि त्यावर उपाय आता आपण बघणार आहोत. स्वाधिष्ठान चक्र जर असंतुलित असेल तर पहिले बघूया आपण आहार काय घ्यावा लागतो. स्वाधिष्ठान चक्राचा रंग हा नारंगी असल्यामुळे नारंगी रंगाचे पदार्थ जसे की संत्री, मध, बदाम अशा पदार्थांचे जास्तीत जास्त सेवन करणे स्वाधिष्ठान चक्र संतुलित करण्यासाठी फायदेशीर ठरते. सूर्यनमस्कार, बलासन, चालणे, वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करणे, शारीरिक हालचाल जास्तीत जास्त करणे हा एक उत्तम उपाय स्वाधिष्ठान चक्र संतुलित करण्यासाठी होऊ शकतो. आता आपण बघूया कुंडलीनुरूप ह्याच्यावरती काय उपाय आहेत ते. ज्या व्यक्तीचे स्वाधिष्ठान चक्र असंतुलित आहे अशा व्यक्तीचा शुक्र बिघडलेला दिसून येतो, कारण स्वाधिष्ठान चक्रावरती शुक्र ग्रहाचा अंमल आहे. या व्यक्ती भिन्नलिंगी व्यक्तींकडे लवकर आकर्षित होतात. या व्यक्ती स्वप्नाळू असतात, भावनाधीन होतात आणि ज्या व्यक्ती अशा असतात त्यांच्या कुंडलीमध्ये जिथे वृषभ आणि तूळ रास आलेली आहे, ती ज्या स्थानात आलेली आहे त्या संदर्भात हे वाईट परिणाम बघायला मिळतात.
त्यामुळे आता आपण बघूया की ज्योतिषीय रित्या आपण स्वाधिष्ठान चक्र कसे संतुलित करू शकतो. यासाठी आपण कुलस्वामिनीची उपासना करायची आहे. दर शुक्रवारी किंवा मंगळवारी कुलदेवतेच्या किंवा देवीच्या देवळात जाऊन फुले अर्पण करायची आहेत. लहान मुलींना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. लहान मुलींमध्ये खीर किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई वाटली तरी सुद्धा चालेल. पांढऱ्या कपड्याचे दान करायचे आहे. स्वाधिष्ठान चक्र संतुलित करण्यासाठी तुम्ही पीच मूनस्टोन, ऑरेंज ॲव्हेंचुराईन आणि ऑरेंज कॅल्साईट वापरू शकता. याने तुमचे स्वाधिष्ठान चक्र लवकर संतुलित होईल. धन्यवाद.